देवीला कडकण्या अर्पण करण्याची परंपरा विशेषतः नवरात्र, दशहरा किंवा देवीच्या उपासनेत आढळते. यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि व्यवहारिक अशी काही कारणे आहेत. महत्त्व व कारणे. पौराणिक कारण. देवी ही अन्नपूर्णा व शक्तीची अधिष्ठात्री मानली जाते. तिला धान्य, कडधान्य, गोडधोड, कडकण्या अर्पण केल्याने आईला अन्नाचा सन्मान दिला जातो. शक्ती आणि धैर्याचे प्रतीक. कडकण्या या कडक, कुरकुरीत असतात. त्यामध्ये ताकद, स्थैर्य आणि सहनशक्तीचे प्रतीक मानले जाते. देवी ही वीरतेची, सामर्थ्याची मूर्ती असल्याने तिला हे अर्पण केल्याने भक्तांनाही धैर्य व शक्ती प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. उपवास आणि प्रसाद परंपरा. नवरात्रादरम्यान लोक उपवास, नियम पाळतात. कडकण्या हा पदार्थ सहज टिकणारा, पौष्टिक आणि उपवासात खाता येण्याजोगा असल्याने देवीला अर्पण करून नंतर प्रसादरूपात वाटला जातो. धान्याच्या पूजेमागील भाव. भारतीय संस्कृतीत धान्याला लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यामुळे देवीसमोर धान्याच्या रूपात कडकण्या अर्पण करणे म्हणजे अन्नधान्याची समृद्धी मिळावी ही प्रार्थना. मनोकामना पूर्णतेसाठी. अनेक ठिकाणी असे मानले जाते की देवीला कडकण्या अर्पण केल्याने भक्ताच्या इच्छा पूर्ण होतात, अडथळे दूर होतात व घरात समाधान व सुखशांती नांदते. एकंदरीत कडकण्या अर्पण करणे म्हणजे देवीला शक्ती, समृद्धी व अन्नधान्याचे प्रतीक समर्पित करणे, तसेच भक्ताला धैर्य, शौर्य आणि समाधान मिळावे हीच त्यामागची भावना आहे. देवीला कडकण्या अर्पण करण्याची विधी. पूर्वतयारी. घर स्वच्छ करून देवीच्या जागेची, देवघर, घरीचा गाभारा नीट साफसफाई करावी. देवीच्या मूर्ती, प्रतिमेला फुलांनी, हाराने, वस्त्राने सजवावे. दिवा लावून वातावरण पवित्र करावे. संकल्प. देवीसमोर बसून मन शांत करून संकल्प करावा. आई भवानी, मी तुला कडकण्या अर्पण करीत आहे. माझ्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी राहो. कडकण्या अर्पण. ताटात कडकण्या ठेवाव्यात. प्रथम त्या देवीसमोर ठेवून ओम दुर्गायै नमः किंवा जय देवी दुर्गा असे मंत्र म्हणत अर्पण कराव्यात. शक्य असल्यास त्या ताटावर हलकेच अक्षत, हळद, कुंकू आणि फूल ठेवावीत. नैवेद्य विधी. इतर नैवेद्यासोबत नारळ, फळे, पंचखाद्य, कडकण्या देखील देवीला दाखवाव्यात. घंटा वाजवावी आणि आरती करावी. प्रसाद वाटप. देवीला दाखवल्यानंतर त्या कडकण्या घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटाव्यात. काही वेळा कडकण्या ओटी भरण्याच्या विधीत स्त्रियांच्या ओटीतही ठेवतात. विशेष महत्व. नवरात्र, पौर्णिमा, शुक्रवार अशा देवीच्या खास दिवसांत हा नैवेद्य विशेष मानला जातो. या विधीमुळे देवी प्रसन्न होऊन घरात धैर्य, समाधान आणि सुख, समृद्धी नांदते असे मानले जाते. देवीला नैवेद्याकरिता गोड कडकण्या करतात. ह्या खास करून नवरात्र, घटस्थापना, अष्टमी, नवमी किंवा घरगुती पूजा यावेळी केल्या जातात. गोड कडकण्या रेसिपी. साहित्य. गव्हाचे पीठ 1 वाटी, रवा सुजी 1/4 वाटी कुरकुरीतपणासाठी, साजूक तूप 2 टेबलस्पून, साखर 1/2 वाटी तुमच्या आवडीनुसार, वेलची पूड 1/2 चमचा, दूध गरजेनुसार, तेल तळण्यासाठी. कृती. पीठ मळणे. गव्हाचे पीठ, रवा, साजूक तूप एका भांड्यात घ्यावे. त्यात थोडं दूध टाकून घट्टसर पीठ मळावे. झाकून 15 ते 20 मिनिटं ठेवावं. कडकण्या लाटणे. पिठाचे छोटे गोळे करून जाडसर पोळ्या लाटाव्यात. सुरीने चौकोनी, आडवे छोटे तुकडे कडकण्या कापावेत. तळणे. कढईत तेल तापवून मध्यम आचेवर कडकण्या सोनेरी रंग येईपर्यंत तळाव्यात. नंतर काढून टिश्यू पेपरवर ठेवाव्यात. गोड करून घेणे. एका पातेल्यात साखर व थोडंसं पाणी घालून पाक तयार करावा. एकतारी पाक.
त्यात वेलची पूड घालावी. आता तळलेल्या कडकण्या गरम पाकात टाकून व्यवस्थित हलवाव्यात, म्हणजे साखरेचा लेप बसतो. थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवाव्यात. विशेष टिपा: वेलचीऐवजी जायफळ पूड घातली तरी छान सुगंध येतो. हवे असल्यास वरून खोबरे किस किंवा काजू, बदामाचे तुकडे घालू शकता. प्रसादाकरिता लसूण, कांदा न वापरता शुद्ध तुपात किंवा तेलात तळाव्यात. ही गोड कडकण्या देवीला नैवेद्य दाखवून नंतर प्रसाद म्हणून सर्वांना वाटल्या जातात.